हो, कसं आहे, पहिला माहिती द्यायला लागलं तुम्हाला. काय इथं ट्रेस पास करून जाताय, लाईन क्रॉस करून जाताय, कुणाला पण तुम्ही पण जायत असाल, तुमची मुलं.
अलीकडील काळात रेल्वे स्टेशन सांगोला परिसरामध्ये अनधिकृत जनावरं सोडणे, लाईन क्रॉस करणे अशा प्रकारचे अनेक प्रकार समोर येत आहेत. तरी कुणीही लाईन क्रॉस करू नका, आपले जनावर रेल्वे लाईनच्या बाजूला सोडू नका. हा कायद्यानं गुन्हाही आहे आणि आपल्या जीवाचा धोकाही होऊ शकतो. तसेच रेल्वे लाईनच्या बाजूला कचरा टाकू नका, साफसफाई ठेवा. जशी आपल्या घरात ठेवताय तशी तिकडे पण साफसफाई ठेवा, असं मी सगळ्यांना आवाहन करतो. त्याचं पालन करतील याची अपेक्षा करतो.
ज्याने अगर क- समजा तुमच्या निदर्शन आले, कुणी जर कचरा केला किंवा कुणी जर असं आडवं केलं तर त्याच्यावर तुम्ही काय करसाल?
हो, कायदेशीर कारवाई होऊ शकते. जर कुणी अशा प्रकारचं परत करत असताना आढळून आल्यास त्याच्यावर रेल्वे अधिनियमप्रमाणे कायदेशीर कारवाई केली जाईल.
अच्छा, तुम्ही आता जे या झोपडपट्टी एरियामध्ये इथं आलात, इथं सर्वांना वॉर्निंग दिलेलं आहे ते म्हणजे ते स्वच्छ करण्यासाठी.
हो, सर्वांना, सर्व झोपडपट्टी धारकांना बोलवून सर्वांना समजावून सांगण्यात आलेलं आहे की अशा प्रकारचे कृत्य परत झालं नाही का झालं नाही पाहिजे. त्यांच्याकडूनही आम्हाला आश्वासन मिळाले की आम्ही असं परत करणार नाही. पुढे भविष्यात जरी झालं तर आम्ही कायदेशीर कारवाई करू.
जर असं काय जर घडलं, नागरिकांना अगर द्यायचं असलं तर कुठल्या नंबरला देऊ शकता, कुणाला सूचना करू शकतात?
स्टेशन मास्टर सांगोला.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.